देशातील सर्वात जास्त 22 किलोमीटर लांबीचा समुद्री मार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू मुंबई पारबंदर प्रकल्प या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहेत. मुंबई ते नवी मुंबई हे 2 तासांचे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार होत असल्यानं या वेगवान वाहतुकीमुळं मुंबईकरांनाही मोठा दिलासा मिळत आहे. सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी 1.5 ते 2 तासांचा वेळ लागतो, पण यामुळं आता शिवडीतील व्यक्तीला 20 मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येत आहे. त्याशिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळं वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्यानं नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. अटल सेतू नवी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग समूह येणार आहेत. त्यातून या परिसराचाही विकास होणार आहे. हा मार्ग शिवडी येथून सुरू होऊन समुद्रमार्गे चिर्ले येथील न्हावाशेवा इथं इतर मार्गांना जोडला जातो. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबईत अवघ्या 20 मिनिटात जाता येणार आहे. प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लेमिंगो पक्षी वाढत आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्यानं विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात येणार असल्यानं परिसराचाही विकास होणार आहे. युवकांच्या रोजगारासाठी 500 स्किल कौशल्य विकास केंद्रे सुरू केले असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय सरकारनं घेतले आहेत. आणखी विकासात्मक निर्णय घेत आहेत. अटल सेतूविषयी थोडक्यात माहिती. मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग हा अतिजलद, अतिमहत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना. 500 बोईंग विमाने आणि 17 आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा वापर. शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू एकूण 22 किलोमीटरचा लांबीचा असून त्यातील 16.50 किलोमीटर भाग समुद्रामध्ये तर उर्वरित 5.50 किलोमीटर भाग जमिनीवर. भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू तर जगातील 12व्या क्रमांकाचा सागरी सेतू. सागरी सेतूसाठी 18,000 कोटी रुपयांचा खर्च. सागरी सेतू मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा. मुंबई नवी मुंबई रायगड, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसेच मुंबई गोवा महामार्ग यातील अंतर सुमारे 15 किलोमीटरनं कमी झालं. महासेतू पूर्ण होण्यासाठी सुमारे 7 वर्षांचा कालावधी लागला.